माणसाचं कसं आहे माहिती आहे का, तिच्या आईला मला बोलून ये खरं मला राहत नाही. माणूस मेलं का नाही माणसांचं मागे चालू होते. तो भले माणूस का नाही कसला बी नसू दे, ए माणूस लय चांगला, देवगुणाचा माणूस चांगला होता. होय होय. आणि म्हातारपणी काय करत्यात, म्हाताऱ्याकडे लक्ष देत नाही. होय होय, मग त्याला खाया बिया घालाय ना काय नाही. ते म्हातारे एकदा उरपाट झाले की नेऊन त्या ह्याच्यात कशा त्या मसनात नेऊन ठेवायचं. काय तर ते अंडी, मटन, सिगरेट, दारू, चिकन, चकना बिकना पाक सगळं नेऊन तिथे ठेवायचं. कावळा ना शिवना. मला त्याच्याबद्दल काय म्हणायला नाही, ती परंपरा आहे पहिल्यापासून. पण ते जिवंत असते तेव्हा घाला की मुंडीचा काढा करून घाला त्याला, ते पिलं की तिची म्हणा अनेक दोन तीन दिवस तरतरीत जगेल की. हा का मेल्या तिथं मामा, या मामांजी म्हणणाऱ्या सुना आहेत का नाही, ह्यासनी पहिल्यांदा तडकायला पाहिजे. पोरासनी फूस लावत्यात, तुमचा बा असा करतोय, तुमची आई अशी करती. होय रे, ए तुझी बहिणीचं बाटके तुझ्या, तू राहायला आलीस का? तू राहायला आलीस तिथं त्यांच्या घरात का ती आल्या तुझ्या घरात राहायला? आ असल्या सुनाच नाही का नाही सासू सासऱ्यासनी मारणारे, परत बिन खाया घालणारे, पोटाचा हाल करणारे आहेत का नाही या सुना? होय, त्यात नेऊन का नाही तिची बना पांजरपुरात नेऊन कुडीपल्या पाहिजे आणि त्यांच्यावर ना त्यांच्या पोरासनी. हा हे बना बायकोचं बैल ऐका की बायकोच ऐका नको म्हणते खरं, आई मला पण तुझी बना बाटकी आणि तुम्ही हे करणार आलाय म्हणल्यावर हा लेकानं सुधारायचं बघा. आणि सुना, हा तुम्ही बी कवा तरी सासवा उशिला, मग तुमच्या सुना उरपाड्या करून कांद्याच्या पातीसारख्या आपटतील की नाही तेव्हा कळेल त्या बहिणीचं बाटक्यानं.